नमस्कार, जय हरी. माझं नाव श्रीलाल किशनलाल मल्ल, परळी वैजनाथ राहणार. माझं मूळ गाव आहे मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
तर इथे तुमच्याकडे पादुका आल्या होत्या, त्या पादुकांना अन्नदान तुम्ही करताय.
हा.
अ, केव्हापासून?
आम्ही दोन हजार तीन पासून हे अन्नदान पादुकाला चालू केलेलं आहे. पादुकाची जे पहिल्या वर्षीची सुरुवात, पादुका हे माझ्या मूळ गावी मुंडगावचेच असल्यामुळे आमचं मुंडगावला खूप मोठं पादुका संस्थांचं मंदिर आहे.
हो हो. बर. हो.
त्याच्यामुळे माझं ते जर लय भाव आहे आमचं त्या त्याच्यावर.
हो.
त्याच्यामुळे मला हे करणं सहज भाव हे होतं आणि हे करताना वडिलांनी हे कार्य चालू केलेलं होतं आणि त्याला आम्ही आता कंटिन्यू करत आहोत.
हम्म. हो. चरणाला फार मोठं महत्व आहे, चरणात पूर्ण ताकद आहे. त्या महाराजांनी दिलेले हे चरण पादुका आहेत, त्यांना फार मोठं महत्व आहे. महाराज आपण नाहीच पाहिले, पण पादुका आपल्याला पाहायला भेटतात, हे आपलं महत्वाचं आहे. ज्या महाराजांच्या अं, पादुकांना चरणस्पर्श आहे, पदस्पर्श आहे, तर तुमच्याकडून अं, ही सेवा होते, ही खूप मोठी सेवा आहे. तर तुम्हाला आणखी काही अशी अनुभूती अनुभव आहेत का?
पादुका आमच्या घरी पै- सुरुवात आमच्या घरी आम्ही सर्व घेऊन आलेलो आहे. पादुका महाराजच्या हे स्वतःच्या ओरिजिनल पादु पादुका आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला या पादुकाचा से- सेवा करायचा लाभ लाभ होतो.
हा.
हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे आणि आम्हाला याचा अत्यंत समाधान भेटतो आम्हाला.
हम्म. हम्म.
आणि सर्व भाविकांना अं, हे- आपले दिंडीचे जे माऊली वगैरे सर्व असते त्यांना आम्ही स्वतः आमच्या हाताने जेवण वाढतो, प्रसाद वाढतो.
हम्म. हम्म. हम्म.
ते आम्हाला अत्यंत समाधानकारक वाटते. तसंच माझ्याकडे माझ्या कारखान्यावर जेवढ्या दिंड्या पादुका येतात, जेवढ्या दिंड्या येतात, जे पंढरपूरला जाणारे या रस्त्याने, त्यांच्या सर्वांच्या चहा पाण्याची व्यवस्था आम्ही तिथं करतो आणि आम्ही स्वतः तिथं हजर राहतो.
हो. हम्म. हम्म. हो.
त्याच्यामुळे ते जे समाधान भेटते करताना ते अत्यंत वेगळं आहे.
हम्म. हा, बरोबर आहे. समाधान आणि आनंद आपल्या
आनंद जे मिळतो आपल्याला ते सर, ते असा आनंद तुम्ही कुठेही मिळणार नाही तुम्हाला.
जे आनंदाचं वर्णन करता येईल, कारण आनंद हा विषय अवर्णनीय आहे, ज्याला होतो त्यालाच कळतो.
हा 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 हा. काय सांगू?
अ, सेवा ये सबसे महत्वपूर्ण है और हम खुद को बहुत खुशनसीब मानते हैं कि हमें गजानन महाराज के पादुका, मुंडगांव की पालकी और बाकी कहीं भी जो दिंडी पालकी आती है उसकी सेवा करने का अवसर प्राप्त हुआ. हमारे बड़ों ने ये काम चालू किया, हम उसको आगे बढ़ा रहे हैं और यही चीज का हमको सबसे ज्यादा खुशी.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या सर्वांना शुभेच्छा येतो. धन्यवाद. जय गजानन, जय श्री हरी.
धन्यवाद. जय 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 श्री राम.
जय श्री.